नमस्कार, मी ॲडव्होकेट भरत फुलारे, कार्याध्यक्ष डावात मचाळा पार्टी. काल छत्रपती संभाजीनगर येथील बजाजनगरात लोकसभेचे उमेदवार संदीपानजी भुमरे यांचा प्रचार करण्यासाठी प्रचार सभा होती आणि ह्या प्रचार सभेला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री साहेब आले. त्यांनी केवळ संदीपान भुमरे यांचा प्रचार केला. महाराष्ट्रात आज जितके काही उमेदवार आहेत त्यांचा प्रचार मुख्यमंत्र्यांनी केला पाहिजे. मुख्यमंत्री हे महाराष्ट्राचे, केवळ एका याचे नाही आहे, एका उमेदवाराचे नाही आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्र्यांनी शपथ घेताना, मुख्यमंत्री पदाची शपथ घेताना सांगितलेलं आहे की मी कुठलाही भेदभाव करणार नाही आणि अशा प्रकारे जर उमेदवारांमध्ये ते भेदभाव करत असेल तर शपथेचा भंग आहे. दुसरी गोष्ट, संदीपानजी भुमरे साहेब यांनी ज्यावेळेस निवडणूक निर्णय अधिकाऱ्याकडे नॉम नामनिर्देशन केलं, नॉमिनेशन फॉर्म भरला, त्यावेळेस आणि प्रचाराचा परवाना घेताना त्यांच्याकडून निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी डिक्लेरेशन घेतलं की प्रचारादरम्यान कुठलाही शासकीय वाहन वापरणार नाही, शासकीय यंत्रणेचा वापर करणार नाही, शासकीय लाभ घेणार नाही. तर अशा पद्धतीनं डिक्लेरेशन देऊन देखील ते जर अशा प्रचार सभेमध्ये शासकीय वाहनांचा वापर करत असेल तर त्या डिक्लेरेशनचा देखील भंग आहे. म्हणजे संदीपान भुमरे साहेब आणि माननीय मुख्यमंत्री साहेब यांनी दोघांनी देखील शपथेचा आणि डिक्लेरेशनचा भंग केलेला आहे. त्यासाठी मी आज M I D C Waluj police station येथे तक्रार दिलेली आहे की या दोघांवर देखील कारवाई झाली पाहिजे, तरच कायद्याचं राज्य टिकेल असं माझं म्हणणं आहे.